Rotate device back. बघ रे जरा कसा उभा दिसतो, आडवा दिसतो. Orientation lock. You are live. Forty चार सेकंद. व्हेरिफिकेशन पण झालं. Orientation lock, rotate device back. Lock, setting, call Twitter, messages, all messages. Nonstop चालू करो यार. पकडा आलेला का? मग ते लॉक का दाखवतो? ओमकार फ्रेंड्स ग्रुप, आंबावलेवाडी, वेतालपाडा, भिवंडी येथील गणेशोत्सवाचे गणपती मंडळाचे लाईव्ह दर्शन. अजून देखील काम चालू आहे थोडंफार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या वर्षीच्या देखाव्यात खूप सुंदर असे देखावा दाखवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये हल्ली जे इंटरनेटचं माध्यम आहे त्याचा सदुपयोग करायला हवा, परंतु ते एखाद्या व्यसनाप्रमाणे त्याचा वापर होत आहे. तर आणि दुस एकच थीम आहे, परंतु त्यात पहिले दाखवलं हरवले पाखरे असं दाखवलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता हरवलेले पाखरे असं लिहिलेलं आहे. त्यामध्ये मुलं आता हरवत चालले पूर्ण. आपले जे लहानपणी खेळ होते सत्तर ऐंशी पिरियडमध्ये तसे खेळ आता राहिलेले नाही आहेत. तर ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक चांगलं काम ओमकार फ्रेंड्स ग्रुप करत आहे या गणेशोत्सव दरम्यान हा देखावा सादर करून. आणि ते मुलांनी खूप मेहनत घेतलेली आहे या सर्व कामासाठी. तर या गणेशोत्सव मंडळाचं सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे हे मंडळ कुठेही वर्गणी जमा करायला जात नाही. जो काय ग्रुप असेल पंचवीस तीस जणांचा, त्या मुलांमध्येच मिळून वर्गणी जमा केली जाते. आणि खूप सुंदर असा देखावा मी तुम्हाला जवळ नेऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो. एक मिनिट. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बाप्पा. आणि इथे जे दिसत आहे ते हरवलेली पाखरे असं लिहिलेलं आहे. कम्प्युटर्स वगैरेचा वापर करताना. आणि खूपच सुंदर अशी थीम आहे. व्यसन इंटरनेटचे इथे देखील लिहिलेलं आहे. सध्या काम चालू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी लाईव्ह येईल, पुन्हा एकदा तुम्हाला सर्व व्यवस्थित दाखवेल, किंवा तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता इथे काय खरं तर दाखवलेलं आहे. तर आज सकाळीच तो व्हिडिओ आपला अपलोड झालेला आहे आगमनाचा. त्याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे, त्यात आपण हा जो देखावा सादर करत आहोत तो देखावा काय आहे हे सांगण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. Ganpati Bappa Morya. Are you sure you want to stop dreaming?